मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक आहात. मी हेमांगी पाटील, Karuya Zadanshi Maitri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आजचा आपला विषय आहे घरगुती कीटकनाशकांचं स्प्रे. बघा, पावसाळा आलेला आहे. पावसाळा बरोबर बाहेरचे वातावरण जसं असतं त्यामुळे कीटकांची खूप वाढ होते आणि हे कीटक आपल्या झाडांवर अटॅक करून आपले झाडे खराब करू शकतात. म्हणून वेगवेगळे घरगुती कीटकनाशके वापरून आपण त्यांना अटकावत आणू शकतो. झाडांची योग्य प्रकारे काळजी आपण सर्वच आपल्या परीने घेतोच, खत देखील घालतो, पण त्याचसोबत कीटकनाशकांची फवारणी देखील करावी लागतेच. अनेक जण मार्केटमध्ये मिळणाऱ्या कीटकनाशकांचा वापर करताना दिसतात, मात्र या कीटकनाशकांमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल असतात. यामुळे यांचा वापर जास्त प्रमाणात करणे हे झाडांसाठी धोकेदायक ठरू शकते. मात्र तुम्ही स्वयंपाकघरातील मसाल्यापासून घरच्या घरी वनस्पतींसाठी कीटकनाशकांचा स्प्रे तयार करू शकतात. ते कोणते आहेत हे मसाले, चला तर मग एक एक करून सगळ्यांची आपण ओळख करून घेऊया. पहिलं आहे आपली हळद. वनस्पतींना रोगमुक्त करण्यासाठी आणि झाडांच्या चांगल्या वाढीसाठी हळद अतिशय लाभदायी आहे. झाडांजवळची जमीन पुन्हा सुपीक करण्यासाठी तुम्ही खुरपणी करताना हळदीचा वापर करा. त्याचसोबत झाडांवर हळदीचे पाणी कीटकनाशकांप्रमाणे फवारा, त्यामुळे झाडांना कीड लागणार नाही. दुसरं आहे हिंग. वनस्पतीतील रोगमुक्त करण्यासाठी आणि कीड लागू नये म्हणून यासाठी हिंगाच्या पाण्याचा प्रभावीपणे वापर करू शकतात. यासाठी स्प्रे बॉटल घ्या आणि त्यात हिंगाचे पाणी घालून त्याची फवारणी झाडांवर करा. तुम्ही कंपोस्ट खतामध्ये हिंगाचे पाणी मिक्स करून हे खत झाडांना घालू शकता. त्यामुळे झाडांची किडीपासून संरक्षण होईल व झाडांची वाढ चांगल्या प्रकारे होईल. मात्र हिंग योग्य प्रमाणातच वापरा. नंतर आहे लसूण. लसणामध्ये मोठ्या प्रमाणात पोषक घटकांचा समावेश आढळून येतो. हे पोषक घटक आणि गुणधर्म कीटकांना दूर ठेवण्याचे काम करतात. झाडांची किडीपासून बचाव करण्यासाठी तुम्ही लसणाचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतात. यासाठी लसणाची साले पाण्यात टाकून हे मिश्रण काही दिवस साठवून ठेवा. जसं मी केलेलं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा, या बॉटलमध्ये मी पूर्ण लसूणाचं पाणी एकत्र केलेलं आहे. बॉटल खूप खराब झाली आहे, पण लसूणाच्या साली याच्यात टाकून मग हे हवा बंद करून ठेवलेलं आहे. तर असं तुम्ही करा. यासाठी लसणाचे साले पाण्यात टाकून हे मिश्रण दिवस साठवून ठेवायचं. त्या पाण्याचा वापर काही कीटकनाशकांचा स्प्रे म्हणून झाडांवर करू शकतात.
डायरेक्ट आपण गाळून हे वापरू शकतो. शक्यतो इंडोर झाडांवर तुम्ही लसणाच्या पाण्याचा फवारणी करू शकता, त्यामुळे झाडांची किडीपासून संरक्षण होण्यास मदत होईल. आणि चौथं आहे आपलं झेंडूचे फुलं. आपल्याकडे दिवाळी, दसरा किंवा इतरही काही सणांना झेंडूची झाडे, मोठे झेंडूची फुलं आपण मोठ्या प्रमाणात आणतो, तर त्याचाही योग्य प्रमाणात आपण वापर करू शकतो. तसं ते झेंडूचे फुलं तोडून घ्यायची आहेत आणि एका बंद बॉटलमध्ये टाकायची, जसं मी केलेलं आहे बघा. त्याचा कलर हळूहळू असा चेंज होत असतो. हे झेंडूचेच पानं आहेत आणि त्याच्यात आपण पाणी टाकून हे काही दिवस तसंच राहू द्यायचं आहे. आणि फक्त एक काळजी घ्यायची की दिवसातनं एकदा हे बॉटलचं झाकण थोडं सैल करून याच्यातनं झालेला गॅस आपण काढून घ्यायचा आहे. नंतर हे गाळून आपण झाडांवर त्याचा फवारणी करू शकतो. हेही एक चांगलं उत्तम प्रकारचं कीटकनाशक म्हणून काम करतं. तर ही कीटकनाशक घरगुती असल्यामुळे यांना झाडांवर काही अपाय होणार नाही आणि हे तुम्ही नक्की वापरून पहा. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त बागप्रेमी मित्रमैत्रिणींना पोचायला मदत करा. Thank you for watching आणि हॅपी गार्डनिंग.